येडा बनवून इलो हा सगळ्या ट्रॅव्हल वाल्यांका जातलय म्हणता दुबई. इलो फोटो इलो. ह्याच्यात बस, याच भारी वाटत रे.
ऐसे आपने निकाला तो 301 रुपया इनाम है. 50 का दो चांस है, 30 का एक चांस है.
भीमाशंकरचा प्रसिद्ध पेढा आहे, गुंदा पेढा.
पेढा.
120 रुपये पाव आहे. ठीक आहे मॅडम.
पप्पाची लाडकी, जमेना तुझ्या विना करमेना, आमच्यासारखे आम्ही खूप रचाया भरता. मी मगाशी भरला, आता भरता.
चालेल, जेल पेन चालेल, ओल्या कपड्याने वाईट.
आईला भारी आहे या. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो rotary panvel festival 2025ला. तर तिकडे गेल्यावरती तुमका भेटताव. आणि जर चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको आणि साईडची बेल आयकॉन पण दाबून जावा. मित्रांनो, आता आम्ही चाललो फेस्टिवलला. मित्रांनो, आतमध्ये येलो आपण, गर्दी आहे खूप. आता थांबलो लाईनीत, तिकीट काढता तिकीट काउंटरला. हे कॅश आणलं ना असं ना, जा आता. मित्रांनो, आता मी इला, हे बघा, जा दे दादा, दे दे जा. ते लकी ड्रॉ टाक, माझं नाव टाक, दोन्ही टाक, माझा पण टाक, तुझा पण टाक.
काय भेटणार लकी ड्रॉ मध्ये?
हे टाक, तू येऊन दे, आमच्याच नाव येऊन दे. काही लकी ड्रॉचा आहे भरता. मी मगाशी भरला, आता हे भरता. अरे इकडे ज्वेलरी आणि हा
तुला काय सर्व तुम्ही काढून बघले, जो पहिला तिकीट
लागतो लॉटरी.
टाका दोन्ही वेगवेगळे टाक, वेगवेगळे टाका.
5 minutes later.
भारी भारी या. तर मित्रांनो, आम्ही आता फायनल आतमध्ये येईल. हे बघा. हा, अरे किती वेळ तरी बघितलं ती. किती टाकतलं, किती टाकणार? बघा बघा, काय आहे हा फन डस्टर. चल पुढे. तर मित्रांनो, आता आतमध्ये येईल, गर्दी खूप हा. जा यागी विचार रे, जा विचार जा ना, एवढा काय जाता. किचन किचन आहे विचार, किचन बघूया. ह्याच विचार किती रुपया <laughs> काय दिसत. इलो फोटो इलो. काय लिहिलेलं आहे? पप्पाची लाडकी, जमेना तुझ्या विना करमेना, आमच्यासारखे आम्हीच उठ उठसूट खेळायचे, बाबाचा लाडका. भारी भारी या. ते विचारला तरी किती रुपया.
आईची परी ती तिच्या घरी.
आईची परी भारी. चल जा ना, खेळ जा ना तू पण म्हणा. ए तुझा बघ, असा खेळायचा असा.
मी नाही खेळत.
50 रुपया. चल जाऊया दुसरीकडे.
जाऊन कानावर टाका.
PR game चौकाच्या दुकानात गेलो. काय घेत बरा काय बरा भरपूर काय काय. कॅप्सूल नाही ते खावचे गोळे होते. 14 कडे
स्केच पेन चालेल, जेल पेन चालेल, ओल्या कपड्याने वाईट.
आईला भारी आहे या. तू घेऊन टाक चल. रोहित दादाच्या पोरगा.
ना माका घेऊ.
<laughs> तू काय घेते? तू काय करतो घेऊन?
चल.
ते भीमाशंकरचा प्रसिद्ध पेढा आहे, गुंदा पेढा.
पेढा.
120 रुपये पाव आहे. ठीक आहे मॅडम.
माका नाही आवडत.
हा पाव आहे ना?
हा, एक पाव आहे.
बरोबर का?
1 किलोचा कितीला?
हे 3 किलो आहे.
फ्रेश आहे का?
कितीला पडतं ते?
हे 3 किलोचा कितीला पडते डब्बा?
तो व्हाईट वाला खायचा आहे.
हा, आता फ्रेश तिकडे बघा ना पॅकेट.
3 किलो डबा घ्या.
देतो तू देणार हो.
1400.
हे बघ असे बनतात.
1400.
गाईज, पब्लिक मध्ये पहिल्यांदा ब्लॉग बनवतोय. चल, काय काय भारी भारी दुकान आहेत रे. माऊली स्वीट्स. काय राहुला आता फरसान?
येता येता घेऊया नंतर.
काय घेऊच आपण?
बघूया बाहेर.
काय घेणार? बघ ना काहीतरी. हे बघ.
हे काय दाखव ना बाय.
दाखव. भारी आहे हा.
येताना घेऊया.
जात तू.
मग यांच्या ट्रिप मध्ये मजा नाही येत रे.
जा रे, फिरायला जायचं. यांच्या थ्रू फिरवतं, यांच्या थ्रू फिरवतले तुका.
हम्म?
Kranti tours, trusted travel partner.
त्याच्यामध्ये पासपोर्ट तुमचा आहे ना? पासपोर्ट आहे ना? हा, मग काय प्रॉब्लेम नाही. पासपोर्ट, विजा इन्क्लुडेड आहे याच्यामध्ये, एअर तिकीट इन्क्लुडेड आहे, 5 nights, 3 star hotel आणि ब्रेकफास्ट, लंच, डिनर सगळं इन्क्लुडेड आहे. ओव्हरऑल जेवढे साईट सीइंग आहेत, Burj Khalifa, Dubai mall, desert safari.
येडा बनवून दिलो हा टूर ट्रॅव्हल वाल्यांका. जातलय म्हणता दुबई जाणार आहे बघ. भारी काय का घेता किचन आमका काय घेऊन पाहिजे. काही स्टेजवरती पण कार्यक्रम चालू हा. थांब. चल. काही एवढी गर्दी नाही आज, काल लय होती वाटतं. काही स्टेजवरती पण कार्यक्रम चालू हा. थांब. चल.
एवढी गर्दी नाही आज, काल लय होती वाटतं.
A few moments later.
मित्रांनो, आता आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनला येला होता, आमका येऊचा होता. काय बघा, बघूया आता आकाश पाळण्यात बसाक भेटता काय नाही भेटता आता, पण ह्या गाडीत बसता लावा आम्ही. जा धावत या गाडीत बस तू. जा, घे, जा ना, जा ना, जा ना, जा बस.
जाऊ जाऊ त्या गाडीत.
आहे बस, हय हय बस. फिरायचा भारी काय काय रे, ही बघ बारकी गाडी. मित्रांनो, काल एवढी गर्दी नाही, काल भरपूर गर्दी होती. आम्ही आता जरा मधल्या वारा केला वाटता, पण एवढी गर्दी नाही हा. तरी हा प्रॉपर थोडी थोडी तरी हा का बघ, ह्याच भारी वाटता रे. Bye bye. ए अंतुले, ए खेच्यात तरी जाऊन बसा आपण. ऐक ना, ह्या बघ कसला वाटता आता, डेंजर.
ये टच नहीं करना है, यहाँ से यहाँ लाना है बिना टच के. चल
ओके
ये देखो, मैं भी ऐसे ही बोला था. ऐसे आपने निकाला तो 301 रुपये इनाम है. 50 का दो चान्स है, 30 का एक चान्स है.
करत जा रे, शॉक नाही लागत, शॉक नाही लागत, शॉक नाही लागत, फक्त वाचता जा.
शॉक बीक नाही लागत, फक्त वाचलं असं वाचलं पाहिजे, आपल्याला काय नाही होत.
एक ट्राय कर ना, ट्राय कर ना, एक काय ट्राय करता बघ तरी.
300 रुपये काय करायचे याच्यावर? ठेवणार कुठे
अरे
पण नाही दोन चान्स 30.
300?
ह्याच्यात बस, तेवढाच राहुला बघता आता त्याच्यात बसायचा.
जाऊया याच्यात?
हा तू बस, मी नाही, मागा बस झाला, ह्याच्यातच जा.
थांब, याच्यात जाऊया.
जा
50 का 20 का?
बस, यावाल्यात बस, यावाल्यात बस. ह्याच्यात बसायचा ना, एवढा का होतो का? पॉपकॉर्न का, पॉपकॉर्न खाऊ घे काहीतरी. गेम बिम खेळ. टिपो खोलूया का कुपन? कुपन कसं काय आता?
कुपन नाही, ते गेम आहे ती.
काय बा
सहा अंकी 6 वेळा जाणारच नाही त्याच्यात.
सांग,
6 अंक 6 वेळा जाणारच नाही त्याच्यात.
म्हणजे मागा नाही करायचं.
असा कसा?
अरे सहा सहा हे देतात आणि सहा ह्याच्यातच कसे टाकतात सांग.
हा बॉल
खुळवलं ते.
36 किलोचा ना.
हा.
या तर तो बोलला या तरी आकडे बघ बॅटी. या फोडता, या फोडता काय?
ए, ह्याच्यात जाऊया, ह्याच्यात जाऊया.
हेलिकॉप्टर, या हेलिकॉप्टर मध्येच बस. ए बस ना हेलिकॉप्टर मध्ये, जा जा.
भाऊ, जाऊ काय?
<laughs> तो हसता, तो हसता. त्यावाले बस पिवळ्यात.
ह्याच्यात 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 बस.
तर मित्रांनो सगळा फिरान झाला आमचा. काय खायच्या गेमात आम्ही काय बसाक नाही खेळण्यात, काय बसान करतल.
एलएस पेरी इकडे आली आहे.
ॲलेक्स पेरी ती बघ. तर बघूया पुढे जाऊन, व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा. <laughs>
50 का 100 रुपये का क्या यार?
10-20 रुपये नाही खेळत आम्ही. 500 हवे, 500
1000 रुपये काय करणार? पण पुरे 500.
500ची नोटी हवे तरच.
मग
खाली झाला सगळा. ह्या खावचा शिक्षण
हे पापड काय? अरे पण हे पापड कसले आहेत माहिती?
हा.
जे हे असतात ना का राईच्या तेल मधले, ते राईच्या तेल मधले सगळे पापड समजला.
हे का ते खावचा भारी काय काय विचार ना किती रुपये.
मोदक कितीला आहे? कसले? आणि पुरणपोळी?
चल पुढे जाऊन बघूया. पापड काय म्हणजे पापड ते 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 बघ, हे आपण खाता होता हे बघ. पण ते वाले नाही ते ब्राउनी आणि नाही.
नाही, ब्राउनी नाही दिसत.
स्टॉल.
माहौल बहुत ठंडा लग रहा है. एक बार मेरे साथ बोलेंगे,
काय खाताला पानाचे
बोलेंगे.
गणपति बाप्पा, गणपति बाप्पा.
हो या.
खाने में अलग अलग कल्चर, पहनने में, भाषा में, रहने में, बैठने में, उठने में, हमारे पूजा करने के तरीके में, हमारे फेस्टिवल्स में, त्योहारों में, हर जगह हम देखते हैं कि भारत के हर एक किलोमीटर पर एक नई शुरुआत होती है.
मित्रांनो समोर बंदुकीचा काहीतरी करत असता, बघूया.
आपला हा कार्यक्रम सुलभ व सुखकर व्हावा यासाठी मी मनोमन त्यांना वंदन करते, विनवणी करते.
तू आता काय करू? नेम लावचो रे, नेम लावचो नेम.
तर मित्रांनो, आता आम्ही बाहेर येलो. आम्ही आता बाकीचे लोक जातात आतमध्ये. हे बघा.
बघू शकतो.
बघू शकतास. तर मित्रांनो, आम्ही आता फेस्टिवलवरनं निघाला आणि आता आम्ही जातो घरात. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जे का मी छोटे छोटे क्लिप काढले ते तुमका दाखवत आहे. Thank you for watching, bye.